नमस्कार, मी पल्लवी, तुमचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. सकाळी सकाळी एकच घाई असते प्रत्येकाच्या घरामध्ये, ती म्हणजे टिफिनची. लहान मुलं असली की मग तर ती घाई असतेच आणि मुलांचा एकच प्रश्न असतो, आई भाजी काय देते? तर चला, मुलांना आवडेल अशी एक झटपट भाजी तुम्हाला शेअर करणार आहे, ती म्हणजे करडीची भाजी. आता करडीची भाजीच नाही, थंडीमध्ये इतर कुठल्याही भाज्या खूप छान हिरव्यागार येतात, पण प्रत्येक भाजीला वेगवेगळ्या पद्धतीने बनवावं लागतं. जशी ज्या भाजीची पद्धत आहे त्याच पद्धतीने बनवावं लागते. आता ही करडीची भाजी म्हटलं की सुकी आली, ओली आली, म्हणजे पातळ पण बनवता येते आणि सुकी. तर सुकी या पद्धतीने एकदा नक्की बनवून बघा, मुलं खूप आवडीने खातील. आणि हिरव्या भाज्या म्हटलं की खूप पौष्टिक असतात आणि थंडीच्या दिवसामध्ये छान भाज्या मिळतात. मग आता ही भाजी झटपट अशी कशी बनवायची बघूयात. सर्वात अगोदर कढईत तेल टाकलं, मोहरी फोडून घेतली, त्यामध्ये लसूण जिरे छान ठेचून तळून घ्यायचे आणि हिरव्या मिरच्या, कच्चे शेंगदाणे मिक्सरला आबडधोबड फिरवायचे किंवा ठेचून घ्यायचे आणि ही फोडणी त्या तेलात टाकून थोडा वेळ परतवायची. त्याच मिक्सरमध्ये अगदी थोडंसं भाजीला शिजायपुरतं पाणी टाकायचं, जास्त प्रमाणात पाण्याचा सुद्धा वापर करू नका आणि भाजी जास्त अगदी सुकी होणार नाही, त्यामुळे थोडंसं पाणी टाकायचं. आता इकडे आपली फोडणी तयार झाली. त्या फोडणीमध्ये मस्त छान धुतलेली हिरवीगार अशी करडीची भाजी चिरून घ्यायची आणि थोडीशी भिजलेली मुगाची डाळ त्यामध्ये खूप छान लागते बरं का. नक्की ही रेसिपी ट्राय करा, टाका आणि फोडणीमध्ये छान अशी परतून घ्या. आता ही भाजी जी आहे ती 2 ते 3 मिनिटं अशीच तेलामध्ये परतून घ्यायची आहे. मग आपली झटपट अशी सुकी करडीची भाजी तयार झालेली आहे. आता कच्च्या शेंगदाण्याचा कुट्टाच या भाजीला छान लागतो. त्यानंतर मुगाची डाळ असेल तर अजून चव दुप्पट वाढते बरं का या भाजीची. या पद्धतीने एकदा नक्की करडीची भाजी बनवून द्या, मोठे लहान सगळेच आवडीने खातील आणि थंडीमध्ये अशा हिरव्यागार भाज्या पौष्टिक असतात. चला मग आजचा हा छोटासा व्लॉग्स तुम्हाला सकाळ सकाळचा शेअर केला होता मी. तिकडे भाजी बनत होती तोपर्यंत म्हटलं चला पोळ्या बनवून घेऊयात. आता पोळ्या प्रत्येकाच्या घरामध्ये बनतात आणि सगळ्यांना बनवता येतात, पण सगळ्यांना माझ्यासारख्या येत नाहीत. मी माझंच कौतुक करते बरं का, कारण मला पोळ्या खूप छान जमतात. चला मग तुम्हाला पोळ्या दाखवणार आहे, किती छान मला पोळ्या येतात. आता मी माझंच कौतुक करते कारण मला खूप गर्व आहे की पोळ्या छान येतात बनवता. तर चला, ज्याचं त्याचं कौतुक दुसरे कोणी करत नाहीत, आपण आपलंच कौतुक करायचं. आणि घरामध्ये एक मोठं बाळ आहे, एक छोटं, एक शाळेत जाणारे आणि एक झोळणी झोपणारे. आता त्याला बघत बघत हे सकाळचा स्वयंपाक करावा लागतो. तर ती मध्येच उठली, मध्येच तिला झोका द्यावा लागला आणि इकडे पोळ्या चालू होत्या. आता पोळ्या चालू असतानाच ही भाजी तयार झाली. तिकडे झाकून ठेवली. भाजी शिजल्यानंतर झाकायची, अगोदरच झाकाल तर भाजीचा कलर हिरवागार होत नाही, त्यामुळे भाजी बनवून झाल्यानंतर झाकण ठेवलं तर चालेल, पण शिजता वेळेस भाजीवर झाकण ठेवू नका. चला मग झटपट अशा मी सकाळी सकाळी पोळ्या बनवून घेतल्या.
आणि माझं सकाळचं रुटीन असंच असतं बरं का स्वयंपाकाचं. तुमचं कसं असतं नक्की कमेंटमध्ये सांगा आणि माझे Daily vlogs बघायला आवडतात की नाही ते सुद्धा सांगा. आता लहान बाळाला घेऊन असा स्वयंपाक करावा लागतो. चला मग सगळ्या पोळ्या तयार झालत्या. आता तुम्हाला पोळ्या दाखवते मी. माझं एवढं कौतुक केलं तर मग आता पोळ्या तर दाखवणारच ना, कशा झाल्यात तुम्हीच सांगा बरं का. जर आवडल्या नसाल ते सुद्धा कमेंट करा आणि ज्यांना आवडल्या त्यांनी सुद्धा कमेंट करा. मला राग येत नाही. आता व्हिडिओ शेअर करायचे म्हटल्यावर त्यात काय आला राग. आणि हे फक्त मी भाजी शेअर करणार होते, पण मला तुम्हाला आता म्हटलं मला माझंच कौतुक आहे, पोळ्या छान बनवता येतात म्हणून मी तुमच्यासोबत शेअर केल्या. तर हे बघा मस्त अशा लुसलुशी तर टम्म फुगलेल्या पोळ्या आहेत. तुम्ही म्हणाल तुझी पोळी फुगलेली दिसली नाही. आता तुम्हाला प्रत्येक पोळी कशी दाखवा, पण मी ठरवलं तर प्रत्येक पोळी फुगवू शकते. कसलंही पीठ असो कसलंही गहू असो, मी पोळी फुगवून दाखवू शकते बरं का. चॅलेंज करते, ज्यांना चॅलेंज करायचं त्यांनी कमेंट करा आणि मी तुम्हाला कुठलीही कसली पोळी फुगवून दाखवल असा एखादा व्हिडिओ कमेंट केला तर मी नक्की शेअर करेल. प्रत्येक पोळी फुगवून दाखवणार असा व्हिडिओ तुम्हाला दाखवल. तर चला, सगळ्यांची सकाळी सकाळी घाई असते. कृष्णाच्या पप्पाची सुद्धा जाण्याची तयारी असते. दोघांचा टिफिन तयार केला, दोघांचा सुद्धा टिफिन भरला, त्याच्या पप्पाचा भरला, त्याचा भरला आणि अशी भाजी बनवून दिली की मुलं खूप खुश होतात. आता चला, त्याचा प्रश्न होता भाजी काय केली मम्मी, तर त्याला त्याच्या आवडीचीच केली. फक्त त्याला सांगावं लागतं मेथीची केली बाबू, मग तो फिनिश करून येतो. त्याला करडीची वगैरे भाजी समजत नाही. चला मग व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाय.